Chitale Bandhu.
ब्रेकनंतर पुन्हा एकदा स्वागत. मुंबईच्या पहिल्याच पावसामध्ये वाहतूक व्यवस्था सोमवारी कोलमडून पडली होती. आतापर्यंत रस्ते आणि रेल्वे ठप्प झाल्याचं आपण नेहमी पाहिलंय, मात्र यात नव्याने भुयारी मेट्रोची भर पडलेलीही पाहायला मिळाली. काही दिवसांपूर्वी मुख्यमंत्र्यांच्या हस्ते उद्घाटन झालेल्या मेट्रो तीन या भुयारी मेट्रोच्या सुरक्षेचा प्रश्न ऐरणीवरती आलाय. पहिल्या पावसातच या भुयारी मेट्रोच्या स्टेशनमध्ये पाणी शिरलं, त्यामुळे भुयारी मेट्रो खरंच सुरक्षित आहे का असा प्रश्न विचारला जातोय. मात्र याचंच उत्तर स्वतः एम एम आर डी एने दिलंय. या भुयारी मेट्रोचं काम सुरू असताना माहितीच्या अधिकारामध्ये एम एम आर डी एने मुंबईमध्ये भुयारी मेट्रो सुरक्षित नसल्याचं दोन हजार सतरा साली एका माहितीच्या अधिकारामध्ये उत्तर देताना म्हटलंय. दोन हजार सतरामध्ये एम एम आर डी एला धोका माहीत होता, तरीही भुयारी मेट्रो तीन colaba ते सीप्स पर्यंत सुरू का करण्यात आली असा सवाल आता प्रश्न सवाल विचारला जातोय. आणि हा धोका माहीत असतानाही सुरक्षेची काळजी का घेण्यात आली नाही असाही प्रश्न उपस्थित होतोय. तर सोमवारी मुंबईला मुसळधार पावसाने झोडपलं आणि मेट्रो सेवेवरती त्याचा परिणाम झाला. वरळी भागामध्ये आचार्य अत्रे मेट्रो.